अकलूजमधील शंकरराव मोहिते महाविद्यालयाचे प्राचार्य व सोलापूर विद्यापीठ प्राचार्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर आबासाहेब देशमुख यांची महाराष्ट्र राज्य अशासकीय महाविद्यालय प्राचार्य महासंघाचे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती झाली. दिनांक आठ ते दहा जुलै दोन हजार सतरा दरम्यान नागपूर येथील घनवटे नॅशनल कॉलेजात पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य प्राचार्य महासंघाच्या अधिवेशनात त्यांची नियुक्तीची घोषणा महासंघाचे मावळते अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बबनराव तायवडे यांनी केली. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक डॉक्टर धनराज माने, नॅक बेंगलोरचे सल्लागार डॉक्टर जगन्नाथ पाटील, महासंघाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक नंदकुमार निकम, महासचिव डॉक्टर व्ही आर पाटील, नागपूरचे शिक्षक आमदार नागो गाना, आमदार अनिल सोले हे उपस्थित होते. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणं, विद्यार्थी, संस्था, विद्यापीठ व महाविद्यालय, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल असं डॉक्टर आबासाहेब देशमुख यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर आबासाहेब देशमुख यांच्या नियुक्तीबद्दल खासदार श्री विजयसिंह मोहिते पाटील, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील, शंकरराव मोहिते महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील, संस्थेचे सचिव अभिजित रणवरे, सहसचिव हर्षवर्धन खराडे पाटील, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. Sachin Karde, seven star news, Khudus.